ठाण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली एकतीसावी ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन रविवार दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. यंदाही स्पर्धेत टाईम टेक्नॉलॉजीचा वापर एकवीस किलोमीटर पुरुष व महिला तसेच अठरा वर्षांवरील दहा किलोमीटरच्या स्पर्धेसाठी करण्यात येणार आहे. सदरची स्पर्धा मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तरुणाईची या घोषवाक्याखाली आयोजित करण्यात आली असून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय धावपटूंसह सहभागी होणार आहे. या मॅरेथॉन स्पर्धेची संपूर्ण तयारी पूर्ण झाली असून मोठ्या उत्साहात ही स्पर्धा पार पडणार आहे. स्पर्धकांना प्रोत्साहित करण्यासाठी ठाणेकरांनी मॅरेथॉनच्या मार्गावर मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन महापालिकेतर्फे करण्यात आले आहे. विविध बारा गटांत ही स्पर्धा होणार असून ऑनलाईन नोंदणी केलेल्या स्पर्धकांची वैद्यकीय चाचणी देखील पूर्ण झाली आहे. राज्यस्तरीय स्पर्धेत स्पर्धकांना टायमिंग चिपचे देखील वाटप करण्यात आले आहे. यंदाची ठाणे महानगरपालिका ही सहा वर्षांनी होत आहे. स्पर्धेच्या दिवशी वातावरण निर्मिती व स्पर्धा सुरू होण्यापूर्वी स्पर्धेकरितेच्या सरावासाठी झुंबा वर्कआउटचे आयोजन करण्यात आले आहे. महापालिका मुख्यालयासमोर उभारण्यात येणाऱ्या स्टेजसमोर झुंबा वर्कआउट होणार आहे. विजेत्यांना एकूण दहा लाख अडतीस हजार नऊशे रुपयांची रोख पारितोषिके देण्यात येणार आहेत. मॅरेथॉन स्पर्धेतील विजेत्यांना देण्यात येणाऱ्या पारितोषिकांमध्ये वाढ करण्यात आली असून एकवीस किलोमीटर स्पर्धेतील विजेत्यांना प्रथम एक लाखांचे रोख पारितोषिक, सन्मानचिन्ह, मेडल व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच सर्वच बक्षिसांमध्ये वाढ करण्यात आली आहे.